मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
शेतीच्या बांधावरील राग मनात धरून लहान भावानेच केला मोठ्या भावाचा खून. पोलिसांनी केले आठ तासाच्या आत आरोपी अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. मे चौदा रोजी दयानंद भगवान काटे, बोपला याचा मारहाण करून खून केल्याची घडली होती. दयानंद काटे यांच्या मुलाने पोलिसात फिर्याद दिल्यावरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले पथकासह घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली. पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून तपासाची दिशा निश्चित केली आणि दयानंद काटे याचे मारेकऱ्याचा शोध घेतला. या पथकाने दयानंद काटे याचा मारेकरी त्याचा सख्खा लहान भाऊ देवानंद भगवान काटे, वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, बोपला याला त्याच्या घरातून मे पंधरा रोजी रात्री नऊ वाजता गुन्हा दाखल झाल्याच्या शून्य आठ तासाचे आत ताब्यात घेतले. त्याच्याकडे याबाबत चौकशी केली. त्याने आपल्या अल्पवयीन मुलाला सोबत घेऊन शेतीच्या बांधावरील भांडणाचा राग मनात धरून सख्या मोठ्या भावाचा खून केल्याचे कबूल केले. गुन्ह्याचा तपास लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डोंगरे हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाव घाडगे, पोलीस अंमलदार अर्जुन राजपूत, युवराज गिरी, राहुल सोनकांबळे, राजेश कंचे, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, रियाज सौदागर, संतोष देवडे, गणेश साठे, शैलेश सुडे यांनी तपासासाठी प्रयत्न केले.